मुंबईपासून अवघ्या साठ किलोमीटर इतक्या अंतरावर असलेल्या अंबरनाथ मधील प्राचीन शिवमंदिर बघण्यासाठी मी आणि युवराज आज अंबरनाथला आलो आहोत. युनेस्कोने दखल घेतलेल्या या प्राचीन शिवमंदिराची महाराष्ट्रातच नव्हे तर देश विदेशातही ख्याती आहे. इथे स्टेशनच्या बाहेरून या अशा शेअरिंग रिक्षा अवघ्या वीस रुपयामध्ये आपल्याला मंदिराच्या दारापाशी नेतात. अंबरनाथचे हे प्राचीन शिवमंदिर शिल्पजडित आहे. अंतराल, सभामंडप, मंडपातील स्तंभ, त्यांवर विविध देव देवतांची शिल्पे साकारलेली आहेत. आणि याच मंदिराच्या अगदी शेजारी पाण्याचा जो ओढा दिसतोय या ओढ्याला वालधुनी नदीचा ओढा असे म्हटले जाते. दुर्दैवाने या ओढ्यामध्ये अनेक केमिकल फॅक्टरीचं पाणी सोडलेलं आहे, त्यामुळे अत्यंत घाणेरडा वास या मंदिराच्या द्वारापाशी येतो. इतक्या सुंदर मंदिराच्या द्वारापाशी असा हा वास येतोय हे पाहून फार खंत वाटली. प्रशासनाने वेळीच लक्ष द्यावं अशी माझी विनंती. हा सर्व मंदिर परिसरात मंदिरात जाण्यासाठी प्रथम उजव्या बाजूने आपण चालायचं आणि तिथेच मग पहिले गणपतीचं दर्शन होतं, त्यानंतरच मग आपण मंदिराच्या प्रमुख दरवाजाने आत जायचं. नाहीतर काही जण उलट्या मार्गाने डाव्या बाजूने मंदिरामध्ये प्रवेश करतात, हे चुकीचं आहे. शिव पार्वती यांची ही सुंदर प्रतिमा आणि इथला अद्भुत चमत्कार म्हणजे साक्षात केदारनाथ महाराजांचं आपल्याला या अंबरनाथच्या शिवमंदिरातच दर्शन घडतं. उत्तराखंड इथल्या केदारनाथ महाराजांच्या दर्शनासाठी आपल्याला जर जाता येत नसेल तर प्रत्यक्ष आपल्याला या अंबरनाथच्या शिवमंदिरातच केदारनाथ महाराजांचं पिंडी स्वरूपामध्ये दर्शन घडतं. मंदिराच्या उजव्या बाजूने चालताना आपल्याला श्री गणेशाचं सुंदर दर्शन घडतं आणि त्यांच्या शेजारीच जर आपल्याला दुधाचा अभिषेक करायचा असेल तर इथल्या पिंडीवरती अभिषेक करावा. आतमधल्या प्रमुख गाभाऱ्यामध्ये दुधाचा अभिषेक करून देत नाही. प्राचीन शिव मंदिराचे हे प्रमुख द्वार. अंबरनाथ शिवालय या पुस्तकानुसार अशी माहिती मिळाली की मंदिराच्या उत्तरेकडे दाराच्या आतल्या बाजूस एका अंधाऱ्या तुळईवर एक सहा ओळींचा शिलालेख लिहिलेला आहे. हे मंदिर कुणी आणि केव्हा बांधलं हे या शिलालेखावर कोरलेलं आहे. राजा शिलाहार मंडलेश्वर यांनी एक हजार साठच्या दशकात हे मंदिर बांधलं असल्याचं या शिलालेखामध्ये सापडलंय.
एवढं ऐतिहासिक महत्त्व असलेलं हे मंदिर अजूनही दुर्लक्षित आहे, त्यामुळे फार खंत वाटत होती. शिलालेखानुसार उत्तर कोकण शिलाहार वंशातील राजा चित्तराज यांच्या काळात या मंदिराची बांधणी सुरू झाली, तर त्यांचा धाकटा भाऊ मुणमुनी यांच्या कारकिर्दीत एक हजार साठ मध्ये हे आम्रनाथाचं देऊळ पूर्ण झाले असा उल्लेख आहे. म्हणजे या ठिकाणचं मूळ नाव खरं तर आम्रनाथ असं होतं आणि ज्याचा अपभ्रंश होऊन आज आपण सर्व अंबरनाथ या नावाने ओळखतोय. जितके आपल्या देशातले बारा ज्योतिर्लिंग जुने आहेत त्याप्रमाणेच हे मंदिर देखील प्राचीन आहे. या मंदिराभोवतालची भिंत आणि समोरचा नंदी मंडप कालाघोत नष्ट होत असला तरी मूळ मंदिर मात्र अजून टिकून आहे. सध्या असलेले हे मंदिर दोनच भागात आपल्याला दिसतं, गाभारा आणि सभा मंडप. गाभारा हे सभा मंडपापेक्षा थोडे खोलगट जागी आहे आणि गाभाऱ्याच्या दरवाजावर गणेशपट्टीवर शिव, सिंह आणि हत्ती यांच्या सुरेख आकृती कोरलेल्या आहेत. या मंदिराच्या कळसाचं काम अपूर्ण होतं आणि ते अजूनही तसंच आहे. या शिव मंदिराला कळस नसल्याने वरचा हा जो भाग दिसतोय आपल्याला हा उघडा आहे आणि जणू काही हे अंबर हेच या शिव मंदिराचं कळस, म्हणूनच या मंदिराला अंबरनाथ असंही म्हटलं जातं. या गर्भगृहात येताना नऊ पायऱ्या खाली उतरून यावं लागतं आणि इथलं हे शिवलिंग त्रिमस्तीचे आहे आणि त्यांच्या गुडघ्यावरती एक स्त्री आहे जी शिव पार्वतीची आकृती दर्शवते आणि वरच्या भागावरती शिवाला नृत्याच्या मुद्रेत चित्रित केलेला आहे. आपण या शिवपिंडावरती मुखवटा पाहतोय. या प्राचीन शिवमंदिरबाबत आणखीन एक कथा अशी सांगण्यात येते की अज्ञातवासात असताना पांडव या अंबरनाथच्या भागामध्ये काही काळ वास्तव्यास होते आणि त्यांनी या भागात असताना शिवमंदिर उभारणीचे कार्य सुरू केले. मात्र कौरव पाठलाग करीत असल्याचं समजताच पांडव हा भाग सोडून निघून गेले. त्यामुळे मंदिराचे काम अर्धवट राहिले, परंतु याला शास्त्रीय आधार असल्याचं दिसून आलं नाहीये. महाशिवरात्री तसेच श्रावणातील प्रत्येक सोमवारी या मंदिरात विशेष धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन होत असते. हजारो शिवभक्त या दिवसांमध्ये मंदिरात दर्शनासाठी येत असतात.
या मंदिरावर गरुडासन विष्णू, मंदिराची निर्मिती करणारा स्थापती, कपालधारी शिव, विवाहापूर्वीची पार्वती, शिवपार्वती विवाह सोहळा, चंडिका पार्वती चामुंडा, नटराज कालीमाता, महिषासूर मर्दिनी, गणेश नृत्यमूर्ती, नृसिंह अवताराची मूर्ती व गजासूर वधाची शिवमूर्ती अत्यंत कुशलतेने कोरलेली आहे. मंडपाच्या खांबावर अत्यंत कोरीव काम केलेल्या सुंदर अशा एकूण सत्तर प्रतिमा कोरलेल्या आहेत. शंकर पार्वतींच्या विविध मुद्रांमधील या छटा खूपच सुंदर सुबक रीतीने कोरलेल्या आहेत. इतक्या कुशलतेने साकारलेल्या या मूर्ती हा आपल्या भारताचा ऐतिहासिक वारसा जतन करण्याची अत्यंत गरज आहे. अनेक मूर्ती आज भग्न अवस्थेमध्ये दिसत आहेत. काहींची झीज होत चाललेली आहे. त्यांची वेळीच देखरेख करण्याची गरज आहे आणि त्यांची योग्य निगा पुरातत्व खात्याने केल्यास हे मंदिर भावी पिढीसाठी अभ्यासाचा विषय ठरणार आहे. धारच्या भोज राजाच्या काळातील समरांगण सूत्रोद्धार या शिल्पशास्त्रावरील ग्रंथात भूमिज मंदिर प्रकाराचा उल्लेख आहे. काही लोक या मंदिराला हेमाडपंथी असं म्हणतात, परंतु ते चुकीचं आहे असं म्हटलंय. भूमिज म्हणजे जमिनीवर दगडावर दगड रचून तयार केलेली वास्तू आणि हे असं एकच भूमिज मंदिर ज्याचं द्राविडीकरण केलं आहे ते म्हणजेच अंबरनाथचं प्राचीन शिव मंदिर. या मंदिर परिसरात अनेक सुधारकामं होताना दिसत आहेत. इथे हे छोटंसं गार्डन केलेलं आहे जिथे जास्वंदाची अनेक रोपं रुजवलेली दिसत आहेत. या मंदिराच्या जवळ एक छोटी गुहा आहे, ती थेट पंचवटी येथे जाते असं सांगितलंय, परंतु मला काही तिथे गुहा दिसली नाही, बहुतेक मागच्या बाजूला असावी. आपण पाहतोय ती इथे अशी दगडाची जमीन होती आणि काही भाग असा ठेवलेला आहे त्यांनी आणि काही भागांमध्ये नागरिकांच्या सोयींसाठी लाद्या बसवण्यात आल्या आहेत. मंदिराच्याच गर्भगृहाजवळ गरम पाण्याचे टाके देखील आहेत. या प्राचीन शिवमंदिरात फिरताना मनात संमिश्र भावना दाटून येत होत्या. एकीकडे खूपच आनंद होत होता की इतका हा सुंदर ऐतिहासिक वारसा, हे वैभव माझ्या डोळ्यांनी मी न्याहाळू शकते, परंतु दुसरीकडून मला मनामध्ये खंतही वाटत होती की या मूर्ती आता नष्ट होऊ लागल्यात. काहींच्या चेहऱ्यावरचे हावभाव तर पूर्णपणे मिटलेले आहेत.
आणि अनेक वर्षानुवर्ष हवामानाच्या प्रकोपाचा सामना करणारं हे मंदिर आजही तग धरून उभं आहे. भारतातल्या प्रत्येक नागरिकाला, शिवभक्तांना हा ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी मी विनंती करते की त्यांनी काही उपाययोजना येथे लागू कराव्या, येथे सुधारणा कराव्या. चला येऊया एकत्र वारसा जतन करण्यासाठी, संस्कृती संवर्धन करण्यासाठी.